कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी घेऊन आलो अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड करतो मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा सर्वात महत्त्वाचा घडू सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामुळे अमेरिकेमुळे प्रचंड बदलणार सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवणं साहजिक आहे की बाबा अमेरिका आपल्यापेक्षा एवढा दूर आणि त्यांचा आपल्यावरती कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो. आजच्या व्हिडिओत हेच जाणून घ्यायचं आहे की देशांतर्गत बाजारामध्ये आता प्रचंड बदल सोयाबीनच्या दरात होणार, तो देखील अमेरिकेमुळे, पण कसं काय? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, अमेरिका जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश, जिथं काहीतरी असं घडले की ज्याच्यामुळे देशात सोयाबीनच्या दरात प्रचंड बदल होणार. आता हेच आजच्या व्हिडिओ समजून घ्यायचं की बाबा अमेरिकेत काय घडले आणि त्याच्यामुळे देशात सोयाबीनच्या बाजारभावात कशा पद्धतीनं होऊ शकतो बदल. जर आपण विचार केला आंतरराष्ट्रीय संपूर्ण घडामोडीचा, तर आपल्यापाशी पहिल्यांदा काय बातमी आली की बाबा अमेरिकेमध्ये जी मे महिन्याच्या एक तारखेपासून सोयाबीनची पेरणी सुरू झाली, ती तिथं चौदा टक्क्यापर्यंत सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पण त्याच्यानंतर झालं काय मित्रांनो की अमेरिका आणि चीन यांच्यातील असणारं जे आपण टॅरिफ संघर्ष म्हणतो तो निवळला आणि अमेरिकेतील सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना चीनला सोयाबीनची निर्यात करण्याचा मार्ग पुन्हा एकदा मोकळा झाला. आता इथं झालं याच्यामुळं असं की अमेरिकेतील कास्तकार बांधवांना एक आशा निर्माण झाली की भविष्यात जो सोयाबीनचा बाजारभाव तो व्यवस्थित राहू शकतो किंवा एक चांगल्या पद्धतीची ठीकठाक तेजी येताना दिसू शकते. आणि याच्यामुळे आपल्याला जे अपेक्षित होतं की बाबा अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटणार आहे, तर ती शक्यता आता कमी झाली आणि यंदाच्या वर्षी अमेरिकेत सोयाबीनची पेरणी आपल्याला मागच्या वर्षी जेवढी दिसली तेवढीच होताना दिसू शकते. याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की अमेरिकेमध्ये सोयाबीन पेरणीसाठी वातावरण सध्या पोषक आहे आणि पुढील तीन साडेतीन महिने वातावरण चांगलंच राहणे, त्यामुळे उत्पादनसुद्धा चांगलं राहू शकतं. आणि जी एक अपेक्षा होती की अमेरिकेत सोयाबीनचं पेरणीचा टक्का घसरेल, यामुळे सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी येईल, ही आशा कुठेतरी मावळली. पण याचा अर्थ आपण सगळं गमावलं असं नाही आणि याचा अर्थ असाही नाही की देशात मग सोयाबीनचा भाव आता तीन साडेतीन हजार होईल. याच्यात फक्त सेंटिमेंटल बदल होऊ शकतो आणि तसाही मोदी सरकारने हमी भाव जो वाढवला याच्यामुळे भविष्यात सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला दिवाळीनंतर सुधारताना दिसू शकतात, म्हणजे काय तेवढं टेन्शन घ्यायची तर गरज नाही. पण अमेरिकेवरती अवलंबून आपण जे भाकीत व्यक्त करत होतो की सोयाबीनचे दर वाढू शकतात, हे भाकीत सध्या फोल ठरले, कारण अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी मागच्या वर्षीच्या तुलनेत घटण्याची शक्यता ही आता मावळली. ती पेरणी जशाच तशी राहून उत्पादनसुद्धा व्यवस्थित राहण्याची आहे शक्यता.
तर याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो याच्याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. तसंच मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते यूट्यूबच्या माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून आभार.